भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील गिरोला उड्डाणपुलाजवळ अज्ञात चारचाकी वाहनाने मोटरसायकलला धडक दिली. यात मोटरसायकलवरील 12 वर्षीय बालक जखमी झाल्याची घटना दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. आदित्य रणजित राऊत, वय 12 वर्षे, राहणार चांदोरी असे अपघातातील जखमी बालकाचे नाव आहे. आदित्य हा आपल्या वडिलांसह मोटरसायकल क्रमांक MH 40 AG 1293ने स्वतःच्या गावावरून भंडाराकडे जात असता गिरोला उड्डाणपुलाजवळ मागेहून येणारी अज्ञात चारचाकी वाहनाने धडक दिली आणि घटनास्थळावरून पसार झाला. त्यात मोटरसायकलवर मागे बसलेला आदित्य याच्या पायाला मार लागून जखमी झाला. अपघाताची माहिती कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार धावडे यांनी नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नानिजधाम संस्थानाच्या रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.